राज्यात सध्या स्थानिक निवडणुकांचं धुमशान सुरू आहे. गावोगावी प्रचार धडका आणि चौकात कट्ट्यावर राजकारणाच्या गप्पा रंगल्यात. त्याच गर्दीत पैठणमधल्या एका मतदारानं लावलेला बॅनर मात्र सगळ्यांना चर्चेचा विषय ठरलाय. पैठण नगर परिषदेमध्ये एका घराच्या गेटवर लागलेलं एक होर्डिंग सध्या खूप व्हायरल होत आहे. गेली 4 वर्ष नळाला पाणीच येत नाही म्हणून विलास जोशी नावाच्या एका गृहस्थानं एक भन्नाट बॅनर लावलाय. त्यावर त्याने थेट लिहिलं की प्रचारासाठी माझ्या घरी येऊ नका. खरं तर त्यांनी पाण्यासाठी अनेकदा निवेदनं दिली, अर्ज केले, पण काहीच उपयोग झाला नाही. म्हणून त्या निवेदनांच्या प्रतीचे फोटो देखील त्यांनी बॅनरवरच चिटकवले. बॅनरवर लिहिलंय की प्रभाग क्रमांक 12 मधील सर्व उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कृपया माझ्याकडे प्रचारासाठी येऊ नका आणि मत मागू नका. यामागचं कारणही साफ सांगितलं त्यांनी की मागची 4 वर्ष आमच्या नळाला नगर परिषदेचं पाणी येत नाही, कितीही सांगितलं, अर्ज केले, काहीच झालं नाही. त्यामुळे मी आणि माझ्या कुटुंबानं या निवडणुकीचा बहिष्कार घातलाय. सर्वांना शुभेच्छा. सरकारच्या हलगर्जीपणाला वैतागलेला एक मतदार काय करू शकतो हे यावरून समजू शकतो. या अनोख्या बॅनरची सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे.